यावेळी टायमिंग सांगेन तर रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि मी करत आहे रात्रीचा स्वयंपाक. तर आज स्वयंपाकामध्ये मी बनवत आहे आमरस आणि चपाती. म्हणजे आता आंबे आलेले आहेत तर आमरस चपाती, धिरडी आमरस, परत पुरणपोळी आमरस, हे अशी दररोज एक रेसिपी सगळ्यांच्या घरात बनतच असते जोपर्यंत की आंब्याचा सीझन असतो तोपर्यंत. तर आज मी चपाती बनवत आहे, म्हणजे आपण मलिदा पण बनवू शकतो. <laughs> मलिदा कशा पद्धतीने बनवला जातो जर तुम्हाला ही रेसिपी माहिती नसली तर कमेंट करून सांगा, मी व्हिडिओमध्ये शेअर करेन. मलिदा आणि आमरस खूपच छान टेस्टी लागतं. तर इकडे मी अगोदर गव्हाचं पीठ चाळून घेतलं आणि कणिक मळून ठेवलेले आहे. जोपर्यंत की कणिक भिजत राहील तोपर्यंत मी इकडे भाजीची तयारी करत आहे. तर तुम्ही म्हणसाल तर आमरस तर बनत आहे, आणखीन भाजी का बनवत आहे? तर सुकी गोबीची भाजी बनवत आहे. म्हणजे फक्त आमरस ही, म्हणजे बाबा आमरस खात नाही तर एक सुकी भाजी बनवत आहे, म्हणजे तोंडी लावायला होईल. तर इकडे गोबी मी अगोदर धुवून घेतलेली आहे, म्हणजे जेव्हाही भाज्या येतात मी धुवूनच ठेवत असते, तरी पण गोबी मी आणखीन एक वेळा धुवून घेतली, कारण एकदम छोट्या छोट्या मुंग्या त्यामध्ये गेल्या होत्या, त्याच्यात काय गोडीपणा असेल का माहिती. तर अगोदर तर मुंग्या सगळ्या काढल्या, गोबी धुवून घेतली आणि इकडे बारीक चिरून घेत आहे. तर दिनेश आलेले आहे, दिनेशला म्हणलं तोपर्यंत तू आमरस कर, तोपर्यंत मी भाजी बनवून घेते आणि चपातीही बनवते, कारण थोडासा लेट झालेला आहे. म्हणजे आठ साडेआठ वाजलेले, आज थोडंसं लेटच मी सुरुवात केलेली होती, कारण दिवसभर किचनचे सगळे डबे डुबे मी काढलेले होते. जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, सगळ्या डब्यावरती मी नाव लिहून मग त्यामध्ये सामग्री भरून ठेवलेली आहे. म्हणजे एकदम म्हणजे कुठल्या डब्यात मी काय ठेवलं ते लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे जसं डाळ, तांदूळ, पोहे जे आहे इस्टीलच्या डब्यामधलं दिसत नाही आपल्याला, फायबरचे डबे आहेत ते ठीक आहे, पण इस्टीलच्या डब्यामध्ये कसं होतं ना, सगळे डबे काढून बघावं लागतं, त्यामध्ये भरपूर लेट होत होता, म्हणजे कुठल्या डब्यात काय ते दिसत नव्हतं. तर आज मी सगळ्या डब्यामध्ये सामग्री भरली आणि त्यावरती लिहून ठेवलेलं आहे की कुण्या डब्यामध्ये मी काय भरलं. त्यामुळे आज दिवसभर हीच कामं मी आवरली, पण सगळं व्यवस्थित झाले, थोडासा वेळ लागला काही हरकत नाही आहे. इकडे मी गोबी चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं आणि लसूण टाकलेलं आहे. फक्त लसूण टाकून मी हा तडका दिलेला आहे. खूपच छान ही सुकी भाजी म्हणून तयार झालेली होती. तर लसणाचा कलर जर थोडासा चेंज झाला की नंतर मी कोथिंबीर टाकली आणि गोबी टाकलेली आहे. परतून घेतलेले थोडा वेळ मी, म्हणजे छान फोडणीमध्ये सॉफ्ट होईपर्यंत मी परतून घेतलेला आहे. नंतर यामध्ये सुके मसाले टाकलेले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकलेले आहे. चवीपुरतं मीठ टाकलं, परतून मी कमी गॅसवरती झाकून ठेवलेले, पाणी वगैरे टाकलेलं नाही, कारण सुकी भाजी मी बनवत आहे. आणि तसं तर ही नॉनस्टिकी कढई आहे, तर करपण्याची किंवा कच्चं राहण्याचं काही टेन्शन नाही आहे, एकदम छान भाजी बनते. तर इकडे भाजी बनत आहे तोपर्यंत दिनेश आमरस बनवत आहे आणि इकडे मी आता बनवत आहे चपाती. तर ही कणिक एक अर्धा तास अगोदरच मी मळून ठेवलेली आहे, छान ही भिजलेली आहे. तर आणखीन एक वेळा थोडंसं तेल लावून मी मळून घेतलेलं आहे.
आणि माझी चपाती कशी ना तीन पदरी असते, म्हणजे चपाती बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. तर मी अशा पद्धतीने करते, म्हणजे चपाती गार झाल्यानंतर छान पुरदे पुरदे निघतात आणि छान अशी मऊसूत चपाती बनवून राहते, अजिबात कडक कडकपणा येत नाही. तर पिठाचा गोळा घेतला, लाटून घेतलं आणि त्यावरती पूर्णपणे तेल लावलं. थोडंसं मी सुकं पीठ टाकलेलं आहे, परत मी दुमडून म्हणजे तेल लावलं आणि सुकं पीठ टाकलं, म्हणजे अशा पद्धतीने तीन पदरी मी चपाती केली आणि लाटून घेतलेली आहे. तोपर्यंत पॅनही गरम झालेले आहे, त्यावरती थोडंसं तेल टाकलं आणि चपाती टाकलेली आहे आणि आलट पलट करत मी चपाती सेकून घेत आहे. एकदम छान अशा चपात्या फुलून तयार होतात आणि गार झाल्यानंतरही छान असे मऊसूत बनवून राहतात. तर अशाच पद्धतीने सगळ्या चपात्या मी करून घेते, कारण थोडासा लेट झालेला आहे. तोपर्यंत सगळेजणच येतील आणि सगळ्यांचं जेवण आज एकत्रच होणार आहे, कारण आज मला खूप लेट झालेला आहे. बाबा, दिनेश, परत जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे तो, दिनेश पप्पा सगळेजणच आज एकत्र जेवण करतील. दररोजचं कसं आहे ना, थोडंसं अगोदर बाबा आणि दिनेश जेवण करतात, मग नंतर बा आम्ही सगळेजण करतो. पण आज थोडासा स्वयंपाकालाच लेट झाला मला, कारण दिवसभर खूप धावपळ झाली माझी, त्यामध्ये थोडासा लेट झालेला आहे. तर इकडे चपात्या मी सगळ्याच बनवून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत आमरसी बनलेली, भाजी बनलेली आहे आणि मी भात पण लावलेला आहे, म्हणजे अगोदरच मी आज भात बनवून ठेवलेला आहे. आणि इकडं आमरस तर दिनेशनं बनवून घेतलं, पण त्यामध्ये मीठ आणि साखर टाकलेला नाही आहे. तसं तर हे आंबे गोडच होते, तरी पण थोडंसं म्हणजे जसं म्हणतात चव छान येते, तर थोडीशी साखर आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि रवीनं थोडंसं हलवून घेत आहे, म्हणजे आपण मिक्सरला केलं तरी पण छान होतं, पण मला मिक्सरला जे रस बनवतो ना ते खायला आवडत नाही आहे, खूपच असं होतं ना एकदम एकजीव होतं ते. तर रवीना तिकडं मी हलवत असते जेव्हाही आमरस बनतो. तर इकडे बघू शकता मस्त असा आमरस बनून तयार झालेला आहे आणि बाकीचाही पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. तर दिनेशला मला अगोदर जेवायला वाढून घे, तोपर्यंत मी थोडासा पसारा साईडला ठेवते, म्हणजे भांडे तर आणखीन क्लीन करणार नाही, सगळ्यांचं जेवण झाल्यानंतरच करणार आहे. तसं तर रॅकमधला सगळाच पसारा मला काढायचा आहे, पण आज काही मला झालेलं नाही, उद्या मी ते करणार आहे. कारण आज दिवसभरात फक्त जे अलमारी आहे, परत वरचे डबे डुबे ते सगळे काढले मी, सगळे व्यवस्थित ठेवलेले आहेत. तर इकडे तिने जेवायला वाढत आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला. छान असा आमरस, गरमागरम चपाती, भात आणि गोबीची सुकी भाजी बनलेली आहे. आणि बाबा आमरस खात नाही तर त्यांच्यासाठी आंबे ठेवलेले आहेत, म्हणजे पुरणपोळी बनवू, धिरडी काही बनवू, बाबा आमरस त्यासोबत खात नाहीत, आंबेच खायला घेतात ते. तर इकडं जेवायला वाढून घेतलेलं आहे, सगळ्यांचं जेवण चालू आहे आणि बाबांसाठी आंबे धुवून देत आहे. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे आणि आज पण मी दिवसभर व्हिडिओ वगैरे काहीच बनवलेला नाही आहे. ही संध्याकाळची वेळ आहे, बघू शकता किचनमध्ये किती पसारा झालेला आहे. म्हणजे आज दिवसभर मी कुठलीच कामं केली नाहीत, कारण तब्येत खूप बिघडलेली होती, माझे डोकं खूप दुखत होतं, म्हणून मी कुठलंच काही आवरलेलं नाही, फक्त स्वयंपाक आणि सगळ्यांचं जेवण झालं. नंतर मी सगळं जिथल्या तिथे ठेवला, निवांत झोपलेलीच होते. आणि ह्या बिझी रुटीनमध्ये स्वतःची काळजी घेणे खूप गरजेचं आहे. तर आता मी फ्रेश झाले, अगोदर देवाला दिवा लावला आणि किचनमध्ये आलेले आहे. इकडे जी पिशव्या दिसत आहेत तुम्हाला, त्या पिशव्यामध्ये आहेत पापड, खारोडी, कुरडी, हे सगळं वेगवेगळं मी ठेवलेलं आहे. पण हे सगळं मला डब्यात ठेवायचं आहे, पण ठेवणं झालं नाही मला आज दिवसभरात. फक्त मी रॅकमधले, जसं तुम्हाला म्हणलेलं होतं की रॅकमध्ये मला शीट टाकायची होती, तर पेपर काढले, शीट टाकले आणि सगळे भांडे धुवून ठेवलेले आहेत. आणि वरचे जे दोन कप्पे आहेत तिथं पण मला शीट टाकायची आहे, पण ती शीट ना त्या साईडची कट करून घ्यायची होती, म्हणून मी ते टाकलेले नाही आहे.
तर आता करायचे आहे मला रात्रीचा स्वयंपाक. तर भांडे जे झालेले होते सगळे मी जमा करून ठेवले, आता क्लीन केलेले नाहीत. विचार केला की अगोदर स्वयंपाक बनावं, कारण लेट खूप झालेलं आहे. बघू शकता बाहेरचं वातावरण खूप अंधार झालेला आहे आणि पाऊस पण येत आहे. म्हणजे दररोजचीच टायमिंग आहे, जसं इव्हनिंगची वेळ झाली की पाऊस चालू होतं तसंच झालेलं आहे, एकदम थंडगार वातावरण झालेलं आहे. तर मी इकडे हे दोन फ्लावर आणून ठेवलेले आहेत, म्हणजे किचनमध्ये खूप सुनं सुनं वाटत होतं, तर म्हणलं हे दोन ठेवूया, छान वाटतं ना. म्हणजे किचनमध्ये जितकी सुंदरता आहे तितकं छान वाटतं. म्हणून मी अगोदर पण ठेवलेले होते, पण नंतर मी ते जेव्हा पेंटचं काम झालं तेव्हा सगळं आलटपुलट झालेलं, इकडचं तिकडं आणि तिकडचं इकडं झालेलं आहे. तर आता परत मी आणून ठेवलेलं आहे. आणि अगोदर मी इकडे धने भाजून घेत आहे, म्हणजे धना पावडर संपलेला आहे, तर धने भाजून घेणारे शेंगदाण्याचं वाटण पण संपलेलं आहे. तर शेंगदाणेही भाजून मी आठ दिवसाचं वाटून ठेवत असते, कारण जेव्हाच्या तेव्हा होत नाही आहे, त्यामुळे जेव्हा वेळ भेटतो मला त्यावेळेत मी ते वाटून ठेवत असते. तर इकडं हे अर्धा किलो धने आणलेले आहेत आणि अगोदरचे थोडेसे आणून ठेवलेले होते, तर ते धने मी अगोदर भाजायला ठेवलेले आहेत. आणि इकडे जे बाकीचे धने आहेत ते मी निवडून घेतलेले आहेत, काडी कुडी खडा काहीतरी निघतच असतो, तर धने इकडे मी निवडून घेतलेले आहेत. आणि जे मसाला येतो ना, गरम मसाला आपण आणतो, त्यामध्ये ना पॉकेट देतात छोटे छोटे, त्यामध्ये वेगवेगळे खडे मसाले असतात. तर त्यामध्ये मोहरी, धना आणि मेथी मिक्स आहे. तर मी काय केलं, ते धने धने सुपानं घोळून काढून घेतलेले आहेत आणि जी मेथी आहे आणि मोहरी आहे ते मसाला डब्यामध्ये मी टाकलेले आहे, कारण ते छोट्या छोट्या पुढे येतात, ते काय करायचं ठेवून ठेवून तरी. आणि तसं तर आपण फोडणीमध्ये धने टाकत नाही आहे, फक्त मेथी आणि मोहरी हे चालते, म्हणून मसाला डब्यात मी काढून ठेवलेला आहे. आणि इकडे धने मी कमी गॅसवरती निवांत निवांत भाजून घेत आहे. म्हणजे जसं धना पावडर जसं आपण मार्केटमधून आणतो ना, ती थोडीशी येते, एकदम थोडीशी येते, पण घरच्या घरी जेव्हा आपण धने आणून ही पावडर बनवून ठेवतो ना, खूप दिवस जाते ही. तर इकडं धने मी भाजून घेतलेले, शेंग शेंगदाणे आणि खोबरे हे पण मला भाजून वाटून ठेवायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण शेवग्याची वगैरे भाजी बनवतो किंवा आमटी बनवतो त्यावेळेमध्ये हे वाटून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे चार आठ दिवसाचं, कारण ऐन वेळेत लाईट राहत नाही, घाई गडबडीत होत नाही, असा गोंधळ होत आहे. तर म्हणलं आता हे सगळं काढलेलंच आहे वाटण्याचं काम. आता पण लाईट गेलेली आहे, म्हणजे आजकाल लाईट राहतच नाही. एकतर वातावरण असं झालेलं आहे, विजा चमकणं, गरजणं, हवा खूप असते, त्यामुळे लाईट राहत नाही. जेव्हा लाईट आहे त्यावेळेतच मी सगळी कामं करून घेत आहे. तर इकडे मी थोडेसे धने भाजून घेतलेले आहेत, आणखीन बाकीचे भाजायचे आहेत, पण त्याला थोडासा वेळ लागणार आहे, कमी गॅसवरती निवांत भाजायचे. अगोदर मी इकडे शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहेत, म्हणजे शेंगदाणे आणि खोबरं हे मिक्स वाटून घेणार आहे. म्हणजे आता बनणार आहे शेवग्याची भाजी. तर तिकडच्या बनावर मी भाजी बनवत ठेवते आणि इकडे मी धने भाजून घेते. परत मग भात भाकरी हे सगळं बनवायचं आहे. नंतर लेट खूप होतो, सगळेजण जेवण करायला येतील आणि आज थोडासा लेट झालेलाच होता, म्हणजे स्वयंपाक करता करता नऊ वाजले, कारण हे सगळं मी भाजणीचं काम काढलेलं होतं, त्यामध्येच मला थोडासा लेट झालेला होता. तर इकडे शेंगदाणे मी अगोदर भाजून घेतलेले, शेंगदाणे गार होत राहतील तोपर्यंत मी सगळे धने भाजून घेतलेले आहेत. खोबऱ्याचे इकडे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि सगळं मिक्सरला वाटणार आहे. आता लाईट गेलेली आहे तर इन्व्हर्टरवरतीच मी थोडंसं भाजीसाठी वाटून घेणार आहे. जेव्हा लाईट येईल त्यावेळेस मी सगळी सामग्री वाटून ठेवणार आहे.
तिकडे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये सगळेच खोबऱ्याचे तुकडे टाकलेले आहेत मी आणि यामधले अर्धे शेंगदाणे टाकले. त्यांनी वाटलं पण इन्व्हर्टरवरती ते व्यवस्थित वाटलेलं नाही, कारण त्यामध्ये खोबरं होतं त्यामुळे ते व्यवस्थित वाटतच नव्हतं. म्हणून दिनेशला म्हटलं की खलबतमध्ये मला थोडंसं वाटून दे भाजीसाठी. तर दिनेशने इकडे एक वाटी जे आहे ना हे वाटण वाटून दिलं, म्हणजे मिक्सरला अर्धवट वाटलेलं होतं. नंतर दिनेशनं ते खलबतमध्ये एकदम बारीक असं वाटून दिलेलं आहे. म्हणजे शेवग्याच्या भाजीसाठी एकदम बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे खोबरं आणि शेंगदाणे, म्हणजे भाजी छान आळून येते. तर इकडे सगळी तयारी मी करून घेतलेली आहे. लसूण वाटून घेतलेले आहे आणि दोन तेजपत्ते घेतले. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं आणि तेजपत्ता टाकलेला आहे, छान फ्लेवर येतो. नंतर मी लसणाची पेस्ट टाकली, परतून घेतलं आणि जे खोबरं आणि शेंगदाण्याचं वाटण होतं ते अर्धी वाटी टाकलेले आहे, परतून घेतलेले आहे. आणि या प्रोसेसमध्ये गॅस कमी ठेवायचा, म्हणजे सुके मसाले खूप लवकर जळायला लागतात. नंतर हळदी पावडर, धना पावडर आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि थोडंसं पाणी टाकून मी परतून घेतलेलं आहे, म्हणजे मसाला जळणार नाही. आणि आता टाकलेले आहे त्यामध्ये थोडेसे मसाले, म्हणजे सुहाना मसाला, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. आणि पाणी टाकून मी छान मसाले अगोदर भाजून घेतलेले आहेत. म्हणजे म्हणजे जे प्रोसेसिंग असते ते मसाल्यामध्येच असते. मसाले जितके छान भाजले तितकी छान भाजी बनते. तर मसाले छान भाजून घेतले तेल सुटेपर्यंत. नंतर यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकल्या, थोडा वेळ फोडणीमध्ये परतून घेतल्यानंतर मी पाणी टाकलेलं आहे. तर इकडं खूप सारं पाणी टाकलं, जसं आमटी बनत आहे, खूपच छान टेस्टी आमटी बनते. तर आता सगळा पसारा उचलूया आणि लगेच मी भाकरी बनवून घेते आणि बाबा दिनी जेवण करतील. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला अजिबात विसरू नका. Bye bye, good night.